रत्नागिरी निवळीत असलेला रत्नागिरीतला सर्वात मोठा वॉटर पार्क, जा म्हणजे aquawild waterpark. सलग तीन वर्ष आम्ही एकाच वॉटर पार्कला येत आहोत. पण आता जरा तिकीट वाढली, ती म्हणजे सहाशे ऐंशी झाली. त्याच्यात एक बिर्याणी पण मिळतं आणि इकडे कंपल्सरी नायलॉनचे कपडे लागतातच, नाहीतर पाण्यात एंट्री भेटत नाही. आल्या आल्या उन्हात फोटोशूट चालू झालं, तसं माझी पाच फूट उंची असून चार फुटाच्या टँक मध्ये उडी घेतलंय. आता कसा गार गार वाटतं. तिकडनं आला मोठ्या राईडवर, तर इकडनं पण स्लाइड करूक जाम मजा येतं. हे तर आपापले पैसे वसूल करत होते, पण माझे पैसे तर या अर्ध्या वेळेतच येऊन संपलेत. ह्या नवीन झालेल्या वेव पूलच्या इकडे येऊन व्हिडिओ करता करता एवढूशा शिडीवरनं पडून चांगलीच सारा गेली. आता दिवसभर बोंबलत राहूक लागणार. हात तर संध्याकाळी सुजत, तेव्हाचा तेव्हा बघू. म्हणून बिर्याणीवर ताव मारून अजिबात वेळ न वाया घालवता रेन डान्स चालू झालो. माझ तर सगळ्यात भारी राईड ही वाटली. कसली भारी वाटतं बघा. पण दिवस कधी संपलो काय समजलंच नाही. आता गप्पाने घर गाठायचं.